कोल्हापूर जिल्ह्यासाठी राधानगरी आणि काळम्मावाडी धरण महत्त्वाचे आहे, पण गेल्या काही वर्षांपासून राधानगरी तालुक्यातील काळम्मावाडी धरण म्हणजे दूधगंगा धरणाला गळती लागली होती. धरण गळती दुरुस्ती कामासाठी निधी उपलब्ध झाल्यानंतरही कामाला विलंब लागल्याने नागरिकांकडून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त झाल्यानंतर मात्र धरण दुरुस्तीला सुरुवात झाली. राज्याचे आरोग्यमंत्री व कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश अबिटकर यांनी आज धरण गळती दुरुस्तीच्या कामाची प्रत्यक्षपणे पाहणी केली. यावेळी जलसंपदा विभागाने पहिल्या टप्प्याचे काम कशा पद्धतीने चालू आहे याची प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी मंत्री प्रकाश अबिटकर यांनी जलसंपदा अधिकारी व कर्मचाऱ्यांना धरण दुरुस्तीचे काम गतीने आणि दर्जेदार करण्याच्या सूचना दिल्या. न्यूजशाहीसाठी कार्यकारी संपादक स्वप्नील कांबळे.
सर, आज तुम्ही गळतीच्या संदर्भात आज पाहणी करत आहात, काय एकंदरीत कुठपर्यंत काम आलंय, काय सांगा?
काळम्मावाडी धरणाच्या गळतीचा प्रश्न जो होता त्या प्रश्नासाठी शासनानं या सगळ्या कामाला मंजुरी दिली आणि प्रत्यक्ष काम सुरू झालंय. हे काम गतीनं चाललंय, त्या कामाची प्रत्यक्ष चाललेलं एकूण प्रगती आणि त्याचबरोबर अजूनही ते लवकरात लवकर व्हावं यासाठी सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना देणं आणि प्रत्यक्ष कामाची पाहणी करणं यासाठी आज आम्ही सर्वजण या ठिकाणी आलोय. पहिल्या टप्प्यातलं काम अत्यंत चांगल्या पद्धतीने सुरू आहे आणि या पहिल्या टप्प्यातल्या कामाची गती वाढत साधारणतः 1 ते 20 जून पर्यंत अजूनही याच्यामधला जो काही दुसरा टप्पा आहे त्या सगळ्या टप्प्यासाठी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने धावपळ आमची सगळी जलसंपदा विभागाचे अधिकारी करतायत आणि योग्य पद्धतीनं या वर्षी आणि त्याच्यानंतर उर्वरित जे आहे ते काम पुढच्या वर्षी पूर्ण होईल. आणि काळम्मावाडी धरणाच्या गळतीचा जो काही <clears throat> बरीच वर्ष सगळ्या लोकांच्या मनामध्ये प्रश्न होता त्या सगळ्या प्रश्नाला अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही सगळ्या चाललेल्या प्रयत्नाला अतिशय चांगले यश येते.
आता साहेब, तुम्ही पाहणी केली, काय एकंदरीत काय कसं काम चालू आहे, काय वाटतं?
या धरणाच्या गळतीच्या कामाचं जी काय दुरुस्तीच्या कामासाठी जी काय सुरुवातीला टेंडर मंजूर झालं, त्या मंजूर झाल्यानंतर थोडासा आणखी उशीर झाला, पण प्रत्यक्षात त्याचं काम सुरू झालं. आता ते कामही सुरू झालं आणि प्रत्यक्ष कामाच्या वस्तुस्थिती तिथं कशा पद्धतीनं प्रत्यक्ष काम चाललंय हे आम्ही सगळ्याच मंडळींनी बघितलं. कामाचा दर्जा अतिशय उत्कृष्ट आहे आणि त्याच्याबरोबरीनं योग्य पद्धतीचं मॉनिटरिंग की जे अतिशय गरजेचं आहे त्या पद्धतीचं सुद्धा जलसंपदा विभागाच्या आमच्या सगळ्या टीमचं काम चाललंय. लवकरात लवकर म्हणजे साधारणतः 20 जून पर्यंत पहिल्या टप्प्यातलं सगळं काम पूर्ण होईल आणि त्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं आपली टीम काम करते.